ज्या दिवशी मी माझी BIKE Book केली, सर्वात अगोदर मी तिलाच फोन करून सांगितले. तिला सुरुवातीला मस्करी वाटली, कारण लहानपणी मी तिला नेहमी सांगायचो की मी पुढच्या वर्षी बर्थडेला सायकल घेईन, पण बर्थडे वर बर्थडे येऊन गेले, पण माझी सायकल काही आली नव्हती. ती माझी चेष्टा करायला लागली होती. मी म्हणालो, मग आता माझी BIKE आल्यावर बघच तू. शेवटी तो दिवस आला. धनतेरसच्या दिवशी मी माझी BIKE घेऊन आलो. BIKE आणल्यावर मी सर्वात अगोदर तिला फोन करून सांगितले आणि विचारले की लॉंग ड्राईव्हला कधी जायचे आपण. ती म्हणाली, जाऊ रे, इतकी काय घाई आहे. पण तिने आवडीने पेढे मागवून खाले होते. एक दिवस अचानक ती मला एरियामध्ये भेटली. मी तिला बाईकवर बसायला सांगितले. ती माझ्या बाईकवर बसली. एरियामधूनच राऊंड मारत असताना खूप ओळखीचे लोक आम्हा दोघांना बघत होते, पण मी पर्वा केली नाही. बाईक चालवताना तिला बोललो, एक गोष्ट सांगू का? ती म्हणाली, हो बोल ना. मी म्हणालो, माझ्या बाईकवर बसणारी तू सर्वात पहिली मुलगी आहेस. ती एकदम खुश झाली आणि मला बोलायला लागली की तू आणि तुझी BIKE खूप लकी आहे, कारण मी तुझ्या बाईकवर बसणारी पहिली मुलगी आहे म्हणून ना. आणि मी लकी तर होतोच, कारण मला तिलाच माझ्या बाईकवर बसवायचे होते. पण मुद्दाम मी तिला बोललो, अरे मला माझे शब्द तरी पूर्ण करू दे. मी म्हणालो, माझ्या बाईकवर बसणारी तू सर्वात पहिली मुलगी आहेस, असे मी माझ्या बाईकवर बसणाऱ्या प्रत्येक मुलीला बोलतो. तसाच तिचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. ती चिडली माझ्यावर आणि मागे बसून माझ्या डोक्यावर टपल्या मारायला लागली, पाठीत बुक्के मारायला लागली. तिचा तो निरागसपणा माझ्या मनाला अजून भावून गेला. पण मी तिला बोललो नाही की अगं वेडे, तूच पहिली मुलगी आहेस माझ्या बाईकवर बसणारी, कारण तेव्हा मला काहीच सुचले नाही. मी तिचा चेहराच पाहत बसलो होतो. तब्बल 2 महिन्याने आमचा तो लॉंग ड्राईव्हचा दिवस उजाडला. तारीख होती 20 डिसेंबर. त्या दिवशी नकळत का होईना एक अशी विचित्र घटना घडली की तो दिवस आयुष्यात कधीच मला विसरता येणार नाही. त्या दिवशी आम्ही दोघे समुद्रकिनारी फिरायला गेलो. माझ्या मनात विचार होताच की आज काही झाले तरी हिला सांगूनच टाकायचे की मी तिच्यावर प्रेम करतो. ते फिरता फिरता बीचवर वाटले की बोलून टाकू का एकदाचे. पण याच प्रश्नाबरोबर अनेक प्रश्न माझ्या डोक्यात फिरायला लागले. काय बोलू, सुरुवात कशी करू, कसे बोलू? ती माझ्यावर रागवणार तर नाही ना? माझ्याशी बोलणे बंद तर नाही करणार ना? माझ्यावर रुसणार तर नाही ना?
प्रेमाच्या आधारी मी माझ्या मैत्रिणीला गमावणार तर नाही ना? या सगळ्या प्रश्नात अडकून गेलो आणि दिवस कसा निघून गेला कळालेच नाही. माझे बोलायचे नेहमीप्रमाणे राहून गेले. बीचवरून आम्ही दोघे घरी जायला निघालो. निघताना मी माझे दोन्ही हात सोडून बाईक चालवत होतो. तितक्यात अचानक एक गावामधून काही गायी रस्त्यावर आमच्या समोर आल्या आणि क्षणात आमच्या दोघांचे ॲक्सिडेंट झाले. मला क्षणभर काही सुचलेच नाही. माझे हातपाय थरथर कापत होते. काही कळलेच नाही की अचानक हे काय घडले. मी माझी बाईक सोडली आणि धावत धावत तिला उचलण्यासाठी गेलो. ती रस्त्याच्या मधोमधच पडली होती. तिला उचलले. तिच्या पायाला मुका मार लागला होता. तिला नीट चालायलाही जमत नव्हते. ती रडकुंडीला आली होती. तिच्या हातावर सुद्धा काही घाव झाले होते. तिचा एक हात मी माझ्या खांद्यावर टाकून तिला बाईक पर्यंत घेऊन आलो. मी तिला म्हणालो, घाबरू नकोस, आपण डॉक्टरकडे जाऊया. मी बाईक स्टार्ट केली आणि तिला बसायला सांगितले, पण तिला बाईक वर चढायलाही जमत नव्हते. मी बाईक वरून उतरलो. बाईक स्टँडला लावून मी तिला उचलून घेतले आणि मागच्या सीटवर बसवले आणि आम्ही दोघे निघालो. दवाखाना शोधत खूप फिरलो, पण संडे असल्याने सर्व दवाखाने बंद होते. नशिबाने एक हॉस्पिटल खुले भेटले, पण तिथे डॉक्टर आला नव्हता. तिला बाईक वरून उतरवले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. नर्सने तिला चेक केले आणि दोघांना मलमपट्टी केली. नर्स बोलायला लागली की तिला ॲडमिट करावे लागेल, आज डॉक्टर येणार नाही, उद्याच पूर्ण चेकिंग होईल आणि रिपोर्ट मिळेल. मी तिला बोललो ॲडमिट व्हायला, पण तिने नकार दिला आणि बोलली, जर डॉक्टर येणार नसतील तर कशाला, उद्याच जाईन मी डॉक्टरकडे. आता आईला काय उत्तर देऊ? काय झाले, कसे झाले, काय सांगू तिला? मी तिला परत फोर्स केला की जर जास्त पेन होत असेल तर ॲडमिट हो, मुका मार लागला आहे तुला, आणि जर फ्रॅक्चर असेल तर मी करतो तुझ्या आईला फोन आणि सांगतो खरे खरे. पण ती काही ऐकतच नव्हती.
मग आम्ही दोघे निघालो हॉस्पिटलमधून. मी एका केमिस्टच्या दुकानात बाईक थांबवली. तिथून एक पेनकिलर स्प्रे घेतला आणि काही कॉटन पट्ट्या घेतल्या आणि तिला घेऊन खाडीवर घेऊन गेलो. तिला बाईक वरून उतरवले आणि तिला घट्ट पकडून चालत खाडीच्या कट्ट्यावर घेऊन गेलो. या दरम्यान सगळी येणारी जाणारी माणसे, कपल्स, मुलांचे क्रिकेट, फुटबॉल खेळायला आलेले ग्रुप्स सगळे आमच्याकडे बघत होते. मी जगाची पर्वा केली नाही, कारण त्या क्षणी मला तिची पर्वा होती. तिला मी कट्ट्यावर बसवले आणि स्प्रे मारून अर्धा एक तास तिच्या पायाची मालिश करत होतो. तिला त्या असह्य वेदना सहन होत नव्हत्या म्हणून मी तिची हलक्या हाताने मालिश करत होतो. मालिश केल्यानंतर तिचा पाय थोडाफार मूव करायला लागला होता. तिला थोडेफार चालायला जमत होते. नंतर मी तिला घरी सोडले. हा दिवस मी आयुष्यात कधीच विसरणार नाही आणि कदाचित ती पण नाही. त्या दिवशी पहिल्यांदा ती माझ्या इतक्या जवळ आली होती. तिचा तो स्पर्श आजही माझ्या मनात कायम आहे आणि त्या दिवशी वापरलेला स्प्रे आजपर्यंत मी वापरला नाही. आजही मी तो स्प्रे माझ्या मेडिसिन ड्रॉअरमध्ये जपून ठेवला आहे. ही तर पहिली आठवण होती मित्रांनो, अजून खूप आठवणी त्या स्प्रे सारख्या माझ्या मनात लपवून ठेवल्या आहे.